हाय भावा बहिणींनो, आजचा व्हिडिओ आपला वेफर्ससाठी आहे. Hot chips गरम गरम. माझ्या पप्पांचा व्यवसाय आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. इतर पदार्थ आहे, दिवाळीचं पण फराळ करून देतो. केळीचे वेफर्स, बटाट्याचे वेफर्स, चिवडा, बरेच काही प्रकार आहे. भेळसुद्धा मिळते. तुम्हाला जर कसली ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता आपण. पुढचा व्हिडिओ मी टाकेलच नक्की पॅकिंगचा. आता हा वेफर्स आमच्या इथे बनवता असे, त्यातला व्हिडिओ आहे हा.
असं खालून वरती करावं एकदा.
हो, काय नाही दाखवतो, हे नको काढू.